महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
उपसरपंचाकडून करण्यात आलेले भ्रष्टाचाराचे आरोप बिनबुडाचे व तथ्यहीन, सरपंच हर्ष मोदी. सडक अर्जुनी तालुक्यातील सर्वात मोठी आणि नेहमी चर्चेत असणाऱ्या सौंदळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच यांनी सरपंच हर्ष मोदी यांच्यावर अतिक्रमणासंदर्भातील व ग्रामपंचायतीच्या लाखो भ्रष्टाचारासंदर्भात विविध आरोप वीस जुलै दोन हजार पंचवीसला घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले होते. मात्र उपसरपंच आरोपानंतर आता थेट सरपंच यांनी स्वतः पुढे येत उपसरपंचांनी केलेल्या आरोपांचं रोखठोक स्पष्टीकरण दिलेलं आहे. सौंदडचे सरपंच हर्ष मोदी यांनी दोन ऑगस्टला गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील सावंग येथील सभागृहामध्ये पत्रकार परिषद घेऊन उपसरपंचांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते. News fifteen मराठीसाठी सुधीर शिवणकर, गोंदिया.
आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही, म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला. कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला.
त्याच्यावर मानहानीचाही दावा केला आहे तुम्ही.
आपण त्याच्या विरुद्धात दोन वेळा मानहानीचा दावा केलेला आहे. एक मुरुम चोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानहानी आपण केलेली आहे त्याच्याबद्दल, आणि याच्यापूर्वी पण त्याला जी एस टीच्या वेळेस त्याला आपण मानहानीचा त्याच्यावर दावा ठोकलेला आहे.
त्याच्यानंतर काय उपाययोजना आणि काय कठोर पाऊल राहणार तुमचे?
शंभर टक्के तुमच्या माध्यमातून सौंदर्यच्या जनतेला आव्हान आहे, आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकांना व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे, कारण की लोकसहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीचे कामं होतात. आणि यानंतर जर अशा जर घड घोषणा घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण नाही झाला तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहे.